आयुष्याचा शेवट स्मशानभूमीत होतो, त्याचप्रमाणे स्मशानभूमीत नवीन आयुष्याची सुरुवात नवीन जोडप्याने केली. बार्शी येथे मोक्षधाम हिंदू स्मशानभूमी पिंपळगाव रोड येथील निसर्गरम्य अशा परिसरातील वास्तूमध्ये आयोजित शुभविवाह वधूवरास शुभ आशीर्वाद देण्यासाठी बार्शीकर बहुसंख्येने उपस्थित होते. श्री प्रसन्न दाता गणेश मंदिर ट्रस्ट बार्शी संचलित मोक्षधाम यांनी देखभाल दुरुस्तीसाठी ताब्यात घेतलेल्या मोक्षधाम हिंदू स्मशानभूमीत दस पिंपळगाव रस्ता येथील स्मशानभूमी आज दिनांक एकोणतीस मे दोन हजार सतरा रोजी दुपारी मोक्षधाममधील सेवक लक्ष्मण घनसर वाडकर यांचे बंधू चिरंजीव अंकुश घनसर वाडकर राहणार हदगाव, जिल्हा नांदेड यांचा शुभविवाह कुमारी छाया गंगाधर गंदेवाड राहणार हदगाव, जिल्हा नांदेड यांच्याशी विवाह संपन्न झाला. अतिशय चांगल्या प्रकारे नियोजन करून हा विवाह कमी खर्चात मोक्षधाम हिंदू स्मशानभूमीत पार पडला. विवाहासाठी बार्शीतील राजकीय पुढारी, बार्शीचे आमदार दिलीपराव सोपल, राजकीय पुढारी, नगरसेवक, वकील, डॉक्टर, उद्योजक, पत्रकार, सामाजिक कार्यकर्ते तसेच इतर लोकांनी विवाहासाठी गर्दी केली होती. बार्शीमधून आपले प्रतिनिधी Bhairavanath Choudhari.
आज स्मशानजोगी या परिवाराचं जे सेवक काम करतात त्या मुलाचं लग्न आमच्या मंडळातर्फे आज इथं लावण्यात आलेलं आहे. लग्न चांगल्या पद्धतीनं पार पडलं. बार्शीतील प्रतिष्ठित नागरिक आमदार साहेब दिलीपरावजी सोपल साहेब, नगराध्यक्ष आसिफभाई तांबोळी व बाकीचे सी ओ साहेब असे बाकी सर्व पदाधिकारी इथे उपस्थित होते. त्यांच्या सर्वांच्या आशीर्वादानं आज हे लग्न पार पडलं. आणि खरं हे लग्न एक अंधश्रद्धा लोकांची निघावी, भीती लोकांची निघावी म्हणून हे कार्य आज मी इथं पार पाडलेलं आहे. ह्या उद्देश एकच आहे की इथं आलेला माणूस कधी भिवू नये, घाबरू नये. भूत पिशाच म्हणून स्मशानभूमीत पाय ठेवायला जो भीतो ती भीती त्याची निघावी हे करण्यासाठी आज हे हा उपक्रम या मंडळाने हाती घेतला होता आणि चांगल्या पद्धतीने आम्ही ते पार पाडलं. भविष्यात आम्ही इथे एक लहान म्हणजे दहावीच्या बारावीच्या मुलासाठी एक अभ्यासिका म्हणून एक हॉल बांधणार आहोत. त्या हॉलमध्ये त्यांचे अभ्यास करण्यासाठी व दोन टाईमचा चहा व्यवस्था आम्ही या मंडळातर्फे अजून एक नवीन उपक्रम आम्ही लवकरात लवकर करणार आहोत व नवीन स्मशानभूमी जी आम्ही बांधलेली आहे ते गेले दोन महिन्यात आम्ही तिथं सर्व लोकार्पण करू. त्या पद्धतीने आजचा हा मुहूर्त चांगला असल्याकारणाने हे लग्न आम्ही चांगल्या पद्धतीने पार पाडलेलं आहे.
माझं नाव अरुण माने. आज बार्शी येथे श्री प्रसन्नदाता मोक्षधाम या ठिकाणी आज आम्ही अतिशय आगळा वेगळा असा लग्न सोहळा पार पाडलेला आहे. त्याचं कारण असं की तो जो का कामगार आहे आमचा, तो स्मशानजोगी हा त्याची तो त्या समाजाचा आहे आणि प्रॉपर हे र- राहणारे न- हे जे आहेत नांदेडचे आहेत. तर त्याचं परवा असं आठ दिवसापूर्वी लग्न जमल्यानंतर त्यांनी आमच्या पुढे एक प्रस्ताव ठेवला आहे की बाबा माझं असं असं लग्न जमलेलं आहे आणि मला लग्न करायचं आहे. मग अं, मंडळाने विचार केला की ठीक आहे बाबा, आम्ही आम्ही सगळे मंडळाचे कार्यकर्ते मिळून आम्ही तुझं लग्न सोहळा करू आम्ही. त्याची इच्छा अशी झाली की नाही बाबा की आम्हाला स्मशानभूमीतच लग्न करायचं आहे. स्मशानभूमीत लग्न करायचं म्हणलं तर थोडंसं आम्हाला अं, वेगळं असं थोडंसं वेगळं आश्चर्य झालं. अरे म्हणजे स्मशानभूमीत कसं लग्न करायचं? ते म्हणले हो चालते, मला माझी इच्छा आहे इथं लग्न करायची. नंतर मग आम्ही ठ- विचार करून अं, असं ठरव केलं की बाबा चला ठीक आहे, काहीतरी वि- महाराष्ट्रातल्या जनतेला, बार्शी शहरातल्या किंवा इतर सगळ्या राज्यातल्या लोकांना हे एक वेगळं असं काहीतरी अं, वेगळं असं काहीतरी चित्र किंवा एक अं, अं, हे दिसलं पाहिजे लोकांना, कळलं पाहिजे किंवा स्मशानभूमीत लग्न होऊ शकतात. लोकांची भीती जी आहे स्मशानभूमीत जायची ती भीती निघून गेली. अंधश्रद्धेच्या ह्याच्यातून लोक जी बी जे कारण होतं ते बी संपलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की एक अभ्यासिका बी चालू करतो आम्ही स्मशानभूमीत. दुसरा आमचा एक अ, पुढील अ, एक कार्यक्रम असा आहे किंवा अभ्यासिका चालू करतोय. दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांना अभ्यास अ, स- मंडळाच्या वतीने अभ्यासिका चालू करतोय. तिथं दोन टाईम चहाची व्यवस्था, पाण्याची व्यवस्था करतोय. पलीकडल्या बाजूला नवीन अ, एक अ, दहनशेड तयार केले आहे, सहा दहनशेड, एक चाळीस बाय एकशे चाळीसचं शेड तयार केलेलं आहे. ते दोन महिन्यात ओपनिंग करत आहे.
मी दिनेश काटकर, बार्शी येथीलच रहिवासी आहे. आज आपण या ठिकाणी पाठीमागे जी पंगत बघतोय, ही पंगत ही स्मशानभूमीत आहे. आश्चर्य वाटेल, पण बार्शीतल्या स्मशानभूमीमध्ये स्मशानजोगी या अतिशय खचलेल्या पिचलेल्या समाजातल्या एका वधूवराचं लग्न इथल्या प्रसन्नदाता मंडळानं लावून दिलं. खूप कमी वेळा आपण अशा लग्नाला येतो किंवा कदाचित आपल्या आयुष्यामध्ये क- कुठं आपण अशा लग्नाला गेलोही नसेल. स्मशानातील लग्न ही संकल्पनाच खरी हटके आणि खूप भीतीदायक अशी वाटणारी आहे. पण बार्शीतल्या सर्व समाजप्रेमींनी, समाजसुधारकांनी, धुरीणांनी हे करून दाखवलं. आज बार्शीमध्ये अशा एका विवाह सोहळ्याला सर्व बार्शीकर, सर्व नेते मंडळी, अधिकारी लोक उपस्थित होते की ज्या विवाह सोहळ्याला खूप गरजेचं होतं समाज प्रबोधनासाठी, अंधश्रद्धा निर्मूलनासाठी. हे समाज प्रबोधन महाराष्ट्रातल्या ह्या पवित्र भूमीमध्ये सतत चालू आहे, होत आहे. आणि असं हीच पवित्र भूमी गेले कित्येक वर्ष आपल्याला मार्गदर्शन करते. आणि अशा या समाज धुरणांनी परत एकदा हे सिद्ध करून दाखवलं की आम्ही समाज प्रबोधन करत राहू, अंधश्रद्धा निर्मूलन करत राहू. आणि अशा या